मोरेश्वर याची कन्या मैथिली ही, मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते. एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या, असंच आहे.
खरं तर
ती त्याचे मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच 4 दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार, अहमदाबादला जाणार, तिथून पुढे मिळणार, कुठलं फ्लाईटनी जाणार, हे सर्व काल तिने 1:10 शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि 1:40 हा पूर्ण अपघात झाला.
यश नको
त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोकं एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
तर मैत्री.